महाराष्ट्र रेषा म्हणून जे पुस्तक प्रकाशित केलं होतं, तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल की मी एरियल फोटोग्राफी केली होती आणि माझ्या फोटोग्राफीचा विषय छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले हाच होता. आणि त्यामागचा हेतू मी दाखवण्याचा प्रयत्न करत होतो की भूगोल आणि इतिहास यांची सांगड कशी त्यावेळेला घातली गेली, तेव्हाचे दिवस, तेव्हाचा काळ हा कसा होता आणि त्याही काळामध्ये आपल्या छत्रपतींनी अवघड ठिकाणी दुर्गम भागामध्ये दुर्गम किल्ल्यांवर, गडांवरती किल्ले बांधून कसं स्वराज्य स्थापन केलं हे कल्पनेच्या पलीकडचं आहे. आता युनेस्कोनी सुद्धा त्याला एक दर्जा दिलेला आहे. तो दर्जा टिकवणं आणि त्या गडकिल्ल्यांचं संवर्धन करणं हे सरकारचं तर आहेच, पण आपल्या सगळ्यांचं एक कर्तव्य आहे. या निमित्ताने मला आणखीन एक उल्लेख करावासा वाटतो, तो म्हणजे हिरोजी इंदुलकर, ज्यांनी रायगडाचं बांधकाम हे त्यांच्या आधिपत्याखाली झालं. आणखीन काही किल्ले, म्हणजे माझ्या ऐकिवात आलं की सिंधुदुर्ग असेल किंवा प्रतापगड असेल, आणखीनही काही किल्ले असू शकतात. त्या हिरोजी इंदुलकरांनी, म्हणजे आपण जर का रायगडावरती गेलो तर तिथे छत्रपती शिवरायांची समाधी आहे, जगदीश्वराचं मंदिर आहे आणि खाली एक पाटी आहे, त्या पाटीवरती असं कोरलंय, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. म्हणजे ह्या सगळ्या आपण इतिहासात ऐकलेल्या गोष्टी आहेत की ते सगळं बांधकाम त्यांनी रायगड बांधल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या म्हणजे खुश झाले आणि त्यांना विचारलं, हिरोजी काय पाहिजे तुला? तो काही नको, मला तुमच्या सेवेची संधी देत राहा, मी तुमच्या सेवेला कधीही बोला, मी तत्पर आहे. म्हणजे तेव्हा असे निष्ठावंत मावळे होते आणि आज युनेस्कोने तो एक दर्जा दिलाय म्हणून नाही, तर त्याची जी महानता आहे ती कायम होती आणि राहील.
उद्धवजी, बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचं पहिल्या टप्प्याचं काम जवळपास पूर्ण होत आलेलं आहे.
त्याचबरोबर आज
दुसऱ्या टप्प्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार निधी अभावी काही कामं रखडली आहेत.
निधी नाही, काही तांत्रिक बाबी आहेत. मला असं वाटतं याच्यावरती मुख्यमंत्री जास्त चांगल्या पद्धतीने स्पष्टीकरण देऊ शकतील.
त्याचबरोबर आज सुप्रीम कोर्टामध्ये चिन्हाच्या संदर्भात एक दिलासादायक बाब घेतली गेली की ऑगस्टमध्ये आम्ही संपूर्ण केसचा निकाल देणार आहोत.
ऑगस्ट पर्यंत.
ऑगस्टमध्ये निकाल देणार असतील तर नक्कीच एक समाधानकारक गोष्ट आहे. आणि शेवटची एक आशा आमची सर्वोच्च न्यायालयाच आहे, जिथे ह्या चोरीच्या प्रकरणाचा न्यायनिवाडा होईल. कारण आज जे आमचं चिन्ह चोरले गेले, मी नेहमी सांगतो की कदाचित किंवा आहे निवडणूक आयोगाला निवडणुकीचं चिन्ह देण्याचा अधिकार आहे, मात्र पक्षाचं नाव बदलण्याचा अधिकार नाही. तो निवडणूक आयोगाचा अधिकार नक्कीच नाहीये. कोणाचं नाव उचलून दुसऱ्याला द्यायचं हा निवडणूक आयोगाचा अधिकार नाहीच आहे, असूच शकत नाही आणि तो आम्ही मान्य करत नाही.
हा निवडणूक आयोगाचा अधिकारच नाही की नाव एखाद्या पक्षाचं नाव उचलून दुसऱ्याला, दुसऱ्या कोणत्याही येरागाबाळाला द्यायचं. हे निवडणूक आयुक्ताचं कार्यक्षेत्र किंवा त्याचं क्षेत्रच नाही येते. निवडणूक निशाणी ठीक आहे, त्याच्याबद्दलही केस सुरू आहे, पण नाव तर आम्ही त्यांचा अधिकार मानतच नाही, मानू शकत नाही, मानतच नाही.
उद्धवजी, इंडिया आघाडीचं नेमकं काय काय चाललंय अशा
मगाशी तुम्ही आलात तेव्हा मी अनौपचारिक सगळं बोललेलो आहे. त्याच्यावेळी वेगळं काय असेल तर बोला.
पण बैठक झाली पाहिजे का? लोकसभा निवडणूक झाल्यानंतर, लोकसभा निवडणूक झाल्यानंतर लोकसभा निवडणूक
मैं बिहार चुनाव से पहले, उद्धव जी, बिहार चुनाव से पहले बैठक होनी चाहिए क्या? क्योंकि
क्यों नहीं? लोकसभा चुनाव के बाद इंडिया आघाड़ी की मीटिंग नहीं हुई है. मैं तो चाहता हूं कि जल्द से जल्द वो हो जाए और बिहार के चुनाव आ रहे हैं, बाकी भी अन्य राज्यों में चुनाव आ जाएंगे. हमारे यहाँ भी जो म्यूनसिपैलिटीज है, जिला परिषद है, उनके भी चुनाव आ जाएंगे, तो मीटिंग तो होनी चाहिए.
सर, तुम्ही एकत्र येणं, मनसे आणि ठाकरे, एक मनसे आणि
अरे झालं रे तो विषय, हाँ?
ये जो चुनाव है, अभी जो स्थानिक स्वराज्य संस्था का जो चुनाव होने जा रहा है,
मिलकर लड़ेंगे कि अलग अलग लड़ेंगे? हाँ, ये मुझे पता था.
होना चाहिए बैलेट पेपर पे होना चाहिए?
हमारे नहीं, कौन सा भी चुनाव हो, वो बैलेट पेपर पे ही होना चाहिए, बैलेट पेपर पे ही होना चाहिए. अगर मैं गलती नहीं कर रहा हूँ, यूएस प्रेसिडेंट पण बैलेट पेपर नहीं होता ना? यूके की इलेक्शन भी बैलेट पेपर से होती है, तो हमारे यहाँ क्यों नहीं?
साहेब, काल बाळा नांदगावकर बोलले की या आधीही निवडणुका आम्ही एकट्याने लढल्या, भविष्यात जर गरज पडली तर आम्ही पुन्हा एकदा ते एकट्याने लढू.
मला वाटतं त्यांनी त्यांच्या पक्षाने एक आदेश दिलेला आहे की या विषयावरती त्या कोणत्याही प्रवक्त्यांनी बोलू नये.
उद्धवजी, पण प्रश्न असा आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवड आपण फार सकारात्मक दिसत आहात.
अरे पण आधी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर तर होऊ द्या. ठीक आहे, चला, धन्यवाद.
उद्धव सर, उद्धव सर, चुकीच्या पद्धतीनं तुम्ही इतिहास मांडण्याचा प्रकार केला जातो, त्यांना काय?
इतिहास परत लिहिण्याचाच प्रकार चालू आहे. माझं मत एवढंच आहे की जे सत्य आहे आणि जसं घडलं तसं झालं पाहिजे, दिसलं पाहिजे आणि लिहिलं पाहिजे.
काही जे गडकिल्ले आहेत त्यांना अजूनही म्हणजे डागडुजी करण्यात नाही आली आणि ते पर्यटकांसाठी म्हणजे बरेच असे गडकिल्ले आहेत.
कुठे कुठे? आहे ना. आता जसं मी पण जेव्हा पर्यटन मंत्री होतो, अनेक ठिकाणी आम्ही फंड देण्याचा प्रयत्न केला, पण ह्याच्यात Archaeological Survey of India, State Archaeological Board, Heritage Board ह्या सगळ्यांचे तुम्हाला माहिती आहे केवढे कायदे कानून आहेत. मला वाटतं कुठे ना कुठेतरी हे नीट करून, कुठेतरी सुरळीत करून कसं डागडुजी करू शकतो ह्याच्यावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कारण ASIनी मला माहिती आहे कंबोडियामध्ये वगैरे पण जाऊन काम केलेलं आहे. तर रिस्टोरेशन ह्याच्यात थोडं आपण ह्याच्यावर फोकस करणं गरजेचं आहे.
सर, तुम्ही आज विरोधी पक्ष इतिहास अभ्यासामध्ये देखील प्रदीर्घ पद्धतीनं यावं अशी देखील मागणी आहे.
मला वाटतं एक महत्वाचं आहे की इतिहास हा आपण वारसा म्हणून जपावं, पण इतिहासात किती भांडत बसावं हे आता आपण देशाने ठरवलं पाहिजे.
सर, आज मुंबई संदर्भात
एक महत्वाची बातमी आपल्या लोकांसमोर आणायची आणि साधारणपणे महाराष्ट्रासमोर आणायची, देशासमोर आणायची आहे. काल परवाकडेच केंद्र सरकारने गॅझेट नोटिफिकेशन इश्यू करून जे थर्मल पॉवर प्लांट आहेत देशभरात, त्याच्यात जे फ्लू गॅस डिसल्फरायझेशन प्लांट लावायला लागतो, म्हणजे साधारणपणे प्रदूषण होऊ नये, सल्फरचं प्रदूषण होऊ नये हे लावायला लागतो कोळसाच्या जिथे जिथे पॉवर प्लांटचं तिथे, ते जवळपास 600 मधून 462 पॉवर प्लांट्सना सूट दिलेली आहे. मी आज सकाळी केंद्रीय जे पर्यावरण मंत्री आहेत भूपेंद्र यादव साहेब त्यांना पत्र लिहिलेलं आहे की असं न होता कृपा करून FGD बसवणं हे अनिवार्य ठेवावं, कोल वॉशरीज हे बंद करावेत आणि फ्लाय ॲश पॉन्ड जे असतात ते देखील बंद करावेत. महाराष्ट्रात जिथे जिथे थर्मल पॉवर प्लांट आहेत, मग तुम्ही बीडमध्ये बघा, तुम्ही नागपूर बघा, चंद्रपूर बघा, सगळीकडे जिथे जिथे फ्लाय ॲशचे पॉन्ड्स आहेत, हजारो एकर शेतीवर हे सगळी फ्लॅश म्हणजे आपली राख ही पसरलेली आहे, जीवनाची तिथे राख रांगोळी झालेली आहे. आणि म्हणूनच माझी ही मागणी राहील आवर्जून की हे FGD जे बसवणं अनिवार्यता केलं नाहीये ते अनिवार्य असावं.
बाळासाहेब ठाकरेंचं दादरमध्ये जे राष्ट्रीय स्मारक तयार होत आहे ते बांधकाम पूर्ण झालेलं आहे, पण निधी नसल्यामुळे अडथळा येत आहे.
आदित्यजी, ठाण्यातील
पुढील काम जे आहे.
मला वाटतं त्याच्यावर आता चर्चा सुरू आहे, त्याच्यात काही शासनाचे देखील अधिकारी आहेत. पहिला टप्पा हा पूर्ण झालेला आहे, पुढच्या टप्प्यासाठी आता आम्ही जी काही बैठका करायच्या ते करत आहोत.
सर, आज मुंबई संदर्भात
तुम्ही असे फॉरवर्ड शॉर्ट लेगवरनं विचारू नका ना थोडं.
सर, आज मुंबई संदर्भात तुम्ही अनेक प्रश्न जे आहेत ते मुंबई संदर्भात अनेक प्रश्न आपण सभागृहामध्ये उपस्थित केले.
हा, ते ये होने के बाद.
त्यामध्ये जर पाहायला गेलं तर विधान भवनाबाहेर एका कार्यकर्ता नाही नव्हता, ऍक्टिव्हिस्ट होता, त्याच्या माध्यमातून कुठेतरी आंदोलन करण्यात आलं. हॉस्पिटल्स असतील आणि इतर काही गोष्टी असतील हॉस्पिटलमध्ये, त्या कुठेतरी सुखसुविधा पूर्णपणे पुरवल्या जात नाहीत.
मी हे मागच्या वर्षी पण बोललो होतो, आत्ताच्या पण भाषणात हे केलं आहे. मी सरकारकडे विनंती केलेली आहे, मागणी केलेली आहे की हॉस्पिटलसाठी एक बैठक घ्यावी. आपल्याला आठवत असेल 2023 साली मी आणि अंबादास दानवेजी आम्ही नांदेड, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूरच्या मेडिकल कॉलेजेसना जाऊन आलो होतो. तेव्हा बालकांचे मृत्यू होतात अशी सगळीकडे बातमी होती. आणि तसं पाहायला गेलं तर मग आपण नंतर राजकीय मंडळी जाऊन डीनना पकडतो, रेसिडेंट डॉक्टरना पकडतो, पण खरी जी कारणं आहेत मग त्याच्यात थोडेफार तुम्ही बघता कुठे औषधाचा पुरवठा नाही आहे, कुठे IV fluid गेले नाही आहेत, कुठे रक्तसाठा पूर्ण नाही आहे, काही काही ठिकाणी भिंत पडली आहे, लोक आत येतात, पोलिसांचं तिथे लक्ष नाही आहे, किंवा कचरा कुंडी आहे, महानगरपालिका उचलत नाही आहे. एक संयुक्त बैठक जर लावली त्या शहराची आणि त्या त्या मेडिकल कॉलेज किंवा हॉस्पिटल्सवाल्यांना बोलवून, तर मला वाटतं अनेकशे प्रश्न हे तिकडचे स्थानिक पातळीवर पालकमंत्री सोडवू शकता.
विरोधी पक्ष नेत्याचा प्रस्ताव मांडलाय.
सर, विरोधी पक्ष
आता अधिवेशन संपत आलंय.
बोल.
विरोधी नेता नाही हो.
पण अद्याप तुम्ही अनेकदा स्वयंपत्र.
बघा, पण एक महत्वाचं आहे की आजचं पण अधिवेशन आम्ही मध्यंतरी देशाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत त्यांच्यासमोर आम्ही हा विषय मांडला होता, त्यांना अवगत केलं. त्यांनी अर्थात संविधानावर इथे आम्हाला सांगितलं, जे काही त्याच्या बारकाई आहेत संविधानाच्या ते सांगितल्या. आम्ही पण त्यांना अवगत केलं की ज्या संविधानाबद्दल आम्ही बोलत आहोत त्याच्यातलं एक संविधानिक पद विरोधी पक्ष नेता हे अजून ह्या अधिवेशनात देखील आणि मागच्या 3 अधिवेशनात दिलं नाहीये. आमची हीच अपेक्षा राहील की अध्यक्ष महोदयांनी याच्यावर निर्णय घेऊन जे महाराष्ट्राच्या हिताचं आहे, म्हणजे विरोधी पक्ष नेता असणं हे देणं गरजेचं आहे. कारण कशाला घाबरते तुम्ही? 200 लोकांचं सरकार आहे, एवढं बहुमताचं सरकार असताना कोणाला घाबरते तुम्ही? हे माहिती तर करू द्या मला.
ठाण्यातील शासकीय जागांचा TDR हा
आदित्य जी, केंद्र सरकार ने एक नई गाइडलाइंस जारी की है नो ओबेसिटी जंक फूड को लेकर के. जैसे सिगरेट और तंबाकू के पैकेट पर लिखा होता है, वैसे जंक फूड के स्टॉल्स पर भी जो है अब इस तरह की चेतावनी लिखी जाएगी. लेकिन क्या ये चेतावनी जो है और ये गाइडलाइंस जो है वो पिज्जा बर्गर वालों के लिए भी होगी या फिर गरीब जो दुकानदार है?
देखिए, ये एक इसमें है कि आप किसको ओबेसिटी मानते हो, इसको साइंटिफिक एक कोई दायरे में बिठाते हैं. लेकिन जैसे ये गाइडलाइन है कि क्या खाए क्या नहीं खाए, ऐसे पहले भी कहा गया था ना खाता हूं ना खाने देता हूं. लेकिन यहाँ जो चड्डी बनियान गैंग है, आपने तो देखा होगा बाजू में बैग में पैसे भर भर के रखे रखे हुए, स्मोकिंग भी कर रहे हैं. तो इनको कोई चेतावनी है कि नहीं है? इन पे कोई कार्रवाई होगी कि नहीं होगी?
वो तो यही कह रहे हैं कि भाई मैंने तो कपड़े भरे थे बाहर गाँव जाने के लिए,
नहीं, आदित्य जी, आदित्य जी,
तो पहने क्यों नहीं?
इन्होंने तो उजागर करना चाहिए
नहीं,
पहने क्यों नहीं?
कि मैंने क्या
और
आदित्य जी,
भर के लेके जा.
क्या क्या कपड़ों पे गांधी जी का फोटो छपा हुआ था?
आदित्य जी, इसमें ये है कि वड़ा पाव हो या फिर समोसा हो, जलेबी हो, ये जो ठेले वाले हैं या जो गरीब मजदूर, मतलब जिस तरह के जो छोटे व्यापारी है या दुकानदार है, उन पर बंदिश लगाई जाएगी या उनको जो है उनके ऊपर नजर रहेगी, लेकिन जो पिज्जा बर्गर या जो जंक फूड जो मिलते हैं उन पर क्या होगा, ये भी सवाल उठाए जा रहे हैं.
मेरी यही मान्यता है कि हर एक जो भी हम खाते हैं उसकी इंफॉर्मेशन हो, कैलोरी क्या है उसमें, कितने किलो कैलोरी उसमें है, कितना परसेंट उसमें ऑयल है, कितना परसेंट फैट हो सकता है. लेकिन जो आप कह रहे हैं पिज्जा बर्गर हो या फिर वड़ा पाव हो, भजी पाव हो, पाव भाजी हो, ये सारी चीजें जिसको जो पसंद है खा सकता है, लेकिन अपनी अपनी मात्रा में खाए, जैसे डॉक्टर कहता है, जैसे फैमिली कहती है वैसे खाए, एंजॉय करो.
प्रकार से बर्गरों को बेचा जाता है हर एक ठेले के ऊपर में, तो क्या आप उनको लाइसेंसदारी बनाना अनिवार्य करोगे या नहीं करोगे?
आपने आज केंद्रीय मंत्री, केंद्रीय पर्यावरण मंत्री को भी
मुझे तो ऐसे लगता है कि ये सरकार ने 2014 में कहा था कि लाइसेंस राज दूर करेंगे. अभी कितने लाइसेंसेस आ रहे हैं देखो.
नहीं, आपने केंद्रीय मंत्री को पत्र लिखा है, क्या आपकी मांग है?
मैंने केंद्रीय मंत्री पर्यावरण भूपेंद्र यादव जी को खत लिखा है, उसमें यही कहा है कि जो उनकी अभी एक ऑर्डर आई थी पिछले 2 दिनों में, फ्लू गैस डीसल्फराइजेशन जो एक मैकेनिज्म होता है, FGD बोलते हैं उसे, वो चिमनी पे बिठाया जाता है जहां जहां थर्मल पावर प्लांट है, कोयले के प्लांट्स है. देश भर में लगभग 600 ऐसे प्लांट्स है, उसमें से 462 प्लांट्स को उसमें से एग्जेम्प्ट किया गया है. मेरी यही मांग है कि ऐसे एग्जेम्पशन ना दिए जाए. FGD ये बेसिक प्रदूषण को फाइट करने के लिए एक बहुत बढ़िया जरिया है और वो ऐसे ही कायम रखे.
आज मुंबई को लेकर भी
उसी के साथ जहां जहां ऐश पॉन्ड है और कोल वॉशरीज है वो बंद किए जाए.
मुंबई को लेकर भी आपने कई सारे सवाल उठाए थे आज.
धर्मांतर विरोधी कायदा यावा यासाठी उमा खापरे यांनी सरकारलाच घरचा आहेर दिलाय. त्यांनी म्हटलंय की एक वर्ष झालं एका केसच्या संदर्भात अजून समितीचा अहवाल आला नाही, तो का आला नाही?
मला वाटतं धर्मांध हे कायदा ठीक आहे, पक्ष बदलण्याच्या कायद्यामध्ये तर ज्या बदल चालू आहेत त्याच्यात आमचा पण निकाल आता येईल असं वाटायला लागलेलं आहे. न्याय कधी ना कधीतरी आता मिळेल असं वाटायला लागलेलं आहे. आणि मग हे सगळे जे बदल होत आहेत, पक्ष बदल, पोस्टर बदल, होर्डिंग बदल, कपडे बदल, हे आपल्याला कळेल.
पण आधी तर धर्मांतर कायदा.
आणि तुम्ही मला सांगा, आत्ता भाजपचं 11 वर्ष केंद्रात सरकार आहे, 9.5 वर्ष महाराष्ट्रात सरकार आहे, आपण बोलतो हिंदुत्ववादी सरकार आहे आणि तरी हिंदू खतरे में.
चड्डीबंदी गँग चड्डावरून होता.
कुठे काय?
विधान.
नाही, मी तर नाही पाहिलं. ठीक आहे.